भेटी लागी जीवा लागली से आस.
आषाढी एकादशीच्या निमित्तानं गोंदवलेकर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान होते आणि या प्रस्थानाच्या आता पादुका रथामध्ये ठेवण्याच्या वेळेला महाराजांचे सेवेकरी मनोहर कुलकर्णी या ठिकाणी आपल्याला भेटलेले आहेत. आपण जाणून घेणार आहोत त्यांच्याकडून. माऊली नमस्कार, जय रामकृष्ण हरी. या वारीबद्दल तुम्हाला काय भावना व्यक्त करायची आहे?
गेले कित्येक वर्ष म्हणजे महाराज देहात असण्यापासून ही pandharpurची वारी सुरू आहे. आषाढ शुद्ध षष्टीला ही वारी इथून प्रस्थान करते. महाराजांच्या पादुका विश्वस्तांच्या हस्ते रथामध्ये संपन्न म्हणजे रथामध्ये ठेवल्या जातात आणि वारीला सुरुवात होते. ही वारी प्रथमतः राम मंदिरामध्ये जाते. राम मंदिरामध्ये रामाची पूजा होते, त्या ठिकाणी आरती वगैरे भजन होतं आणि तिथून मग वारीला पुढे सुरुवात होते. वारीचा पहिला मुक्काम म्हसवडमध्ये असतो, दुसरा मुक्काम पिलीवमध्ये असतो, तिसरा मुक्काम बाळवणीमध्ये असतो आणि चौथा मुक्काम इसबाबी म्हणजे महाराजांचा मठ जिथं आहे तिथं मुक्काम असतो. असे चार मुक्काम असतात, तिथं तीन मुक्काम असतात. आणि एकादशीला महाराजांच्या पादुका आम्ही सर्वजण घेऊन गंग चंद्रभागे नदीवरती जातो. त्या ठिकाणी पादुकांना स्नान घातलं जातं आणि त्यानंतर महाराजांच्या पादुका दर्शनासाठी पांडुरंगाच्या ठिकाणी जातात आणि नंतर त्या आपल्या ठिकाणी येतात. आणि द्वादशी दिवशी सकाळी पांडुरंगाला महानैवेद्य असतो. तो नैवेद्य झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद असतो आणि प्रसाद झाल्यानंतर आम्ही परतच्या परत मार्गाला निघ निघतो. म्हणजे आम्ही द्वादशी दिवशी परत या ठिकाणी येतो. अशा पद्धतीचा हा उपक्रम गेली कित्येक वर्ष महाराज देहात असल्यापासून सुरू आहे. आणि पूर्वी कसं होतं, जरा लोक कमी असायची, आता इतकं महाराजांच्याबद्दल लोकांना प्रेम निर्माण झालेलं आहे, त्यामुळं भरपूर गर्दी या ठिकाणी आता पाहायला आपल्याला मिळते आहे. आणि अशीच महाराजांनी आमच्याकडून मनापासून सेवा करून घ्यावी ही महाराजांच्या ठिकाणी नम्र विनंती. धन्यवाद.
महाराज वारी करतच होते, पण त्या काळामध्ये त्या वारीसोबत असणारी भाविकांची संख्या कमी होती, परंतु आता महाराजांचं प्रस्थ हे साता समुद्रापार गेलेलं आहे आणि आज पालखीच्या प्रस्थानाच्या वेळेला हजारो भाविक या वारीमध्ये सहभागी होण्यासाठी आजूबाजूला थांबलेले आहेत.
भेटी लागी जीवा लागली से आस भेटी लागी जीवा लागली से आस भेटी लागी जीवा लागली से आस पाहे रात्रिंदिवस पाहे रात्रिंदिवस वाट तुझी भेटी लागी जीवा लागली से आस. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन तैसे माझे मन हो तैसे माझे मन वाट पाहे भेटी लागी जीवा लागली से आस. दिवाळीच्या मुळा लेकी आसावली लेकी आसावली दिवाळीच्या मुळा लेकी आसावली लेकी आसावली पाहतसे वाटुली पाहतसे वाटुली पंढरीची भेटी लागी जीवा लागली से आस.
तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक, तुका म्हणे मज लागलीसे भूक, लागलीसे भूक, धावुनी श्रीमुख, धावुनी श्रीमुख, दावी देवा भेटी लागी जीवा लागलीसे आस, भेटी लागी जीवा लागलीसे आस.
पालन करायचं आहे, कोणीही रांगेतून बाहेर निघायचं नाही. आपल्या शिस्तीचं पालन करायचं आहे. आपल्या महाराजांची पालखी व्यवस्थितरित्या पार पडली पाहिजे, ते आपण लक्षात ठेवायचं आहे. कोणीही रांगेतून बाहेर निघायचं नाही. सर्वांना नम्र सूचना आहे. सर्व भाविकांसाठी नम्र सूचना, शिस्तीचं पालन करायचं आहे, रांगेतून बाहेर निघायचं नाही, वाहनांना अडथळा करायचा नाही आणि व्यवस्थितरित्या शिस्ती पार पाडायचं आहे.
भूपती राजा राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीता सीताराम, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम, राघव राजा राम, रघुपती राघव राजा राम, रघुपती राघव राजा सीता राघव राजा राम, पतित पावन सीताराम, रघुपती रघुपती राम, रघुपती राघव राजा राम.
भेटी लागी जीवा लागली से आस.